तेरी आवाज लगाती है. सियावर रामचंद्र भगवान की. सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आला आहे. तरी संख्या थोडी कमी वाटते, पण अजून आवश्यक आहे. जेवढी अपेक्षा भारताकडून केली जाते. आणि सुरुवातीला जसं मगाशी सरांनी सांगितलं की हा भारत खंड, भारतवर्ष, वसुधैव उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम, ही आपली भावना आहे.
सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून बांगलादेशमधील हिंदूंवर जे अनन्वित अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराच्या विरुद्ध त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण भारतभरात बांगलादेशी हिंदूंच्यासाठी न्याय यात्रेचं आयोजन सकल हिंदू समाजच्या माध्यमातून आज करण्यात आलं होतं. त्यामध्ये जळगावमध्ये कलेक्टर ऑफिस समोर इथे न एक धरणे आंदोलन आपण करण्यात आलंय. इथे सकल हिंदू समाजच्या माध्यमातून सगळे संत महंत आहेत, व्यापारी आहेत, वकील आहेत, नोकरदार वर्ग आहे आणि सगळे विद्यार्थी, म्हणजे सकल हिंदू समाज आज इथे आंदोलनासाठी आहे. आणि आमची सगळ्यांची एकच मागणी आहे की आज बांगलादेशमधल्या हिंदू स्त्री असेल, हिंदू असतील, निरपराध आहेत, पण त्यांना कुठल्याही पद्धतीची सुरक्षा प्रदान केली जात नाहीये. कोणी उठतो त्यांची दुकानं लुटतोय, त्यांना मारतोय, त्यांच्यावर अत्याचार करतोय, मंदिरं तोडली जात आहेत. बांगलादेशमधलं पोलीस प्रशासन असेल, आर्मी असेल, तिथले लोकप्रतिनिधी असतील, कोणीही बांगलादेशच्या हिंदूच्या पाठीशी नाहीये. अल्पसंख्याकांच्या सर्व प्रकारच्या अधिकाराचं हनन बांगलादेशमध्ये होत आहे. आमची तर ही मागणी आहे की बांगलादेशमधल्या हिंदूंसाठी आता भारत सरकारनेच पुढाकार घेऊन बांगलादेशवर दबाव निर्माण करावा, तेथील अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं. कारण एक प्रकारचे स्टेट स्पॉन्सर किलिंग होत आहे तिकडे, कोणी त्याला न्याय देत नाही. आज इस्कॉनचे स्वामी चिन्मयानंद असतील, त्यांच्यासाठी जो वकील उभा राहिला त्याला मारण्यात आला आणि त्यांनी सांगितलं कोणी वकील देऊ नका, मग कायदा मिळणार का, न्याय मिळणार कसा? तर अशा पद्धतीने तिथल्या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन झालं होतं. खूप मोठ्या संख्येने इथे समाज एकत्र आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर आक्रोश इथल्या हिंदूंमध्ये आहे. आमची हीच मागणी आम्ही आता प्रशासनाला इकडे निवेदन देणार आहोत आणि त्या माध्यमातून केंद्र शासनाकडे आमच्या मागण्या कळवणार आहोत.
ते अत्यंत दुर्दैवी आहे. जगातल्या सगळ्या देशामध्ये जिथं जिथं हिंदू पसरलेला आहे त्यांना आम्हाला हा एकच संदेश द्यायचा आहे की जागो, अब नहीं जागोगे तो कभी नहीं जागोगे. कारण जिथं इथं हिंदू अल्पसंख्याक असतो तिथं तिथं हा प्रकार होण्याचा येत आहे. भारतामध्ये अल्पसंख्याक ना अल्पसंख्याकांच्या नावावरती सगळं गव्हर्नमेंटकडून लालूल चांगुल सुरू आहे. वास्तविकता जर बघितलं तर जो समुदाय अल्पसंख्याकाच्या नावावरती आज पोट भरतोय तो अल्पसंख्याकाच्या नावावरती बहुसंख्याक होऊन गेलेला आहे आणि हिंदू हळूहळू अल्पसंख्याक होत चाललेला आहे. अल्पसंख्याक बहुसंख्यांवरती अन्याय अत्याचार करत बहुसंख्याक होत चाललेला आहे. तर हिंदूंना आता जागण्याची वेळ आलेली आहे आणि ह्या माध्यमातून सर्व जे संत आहेत, मठाधीशपीठ आहेत, यांना आम्ही एकच ह्या माध्यमातून आव्हान करू की आता वेळ आहे शास्त्र शास्त्र न करत बसण्यापेक्षा शास्त्रासोबत हिंदूंना शस्त्राचं सुद्धा ज्ञान दिलं गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक स्फूर्ती उघडली पाहिजे. आणि सर्व संतांनी हिंदू धर्माची पताका पुढे घेऊन हिंदूचा जो अपमानास्पद वागणूक जी चालू आहे त्याला कुठेतरी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून न्याय फोडण्याची विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत. दुसरा विषय असा की आज संसदेमध्ये दिल्लीमध्ये जे विरोधी पक्षाचे खासदार आहेत, अदानी या विषयावरती रणकुंबाळ करतायत, त्या खासदारांना, विरोधी पक्षाच्या खासदारांना मला एकच विचारायचं आहे की तुम्ही हिंदू नाही आहात का? आज बांगलादेशामध्ये इतके अन्याय अत्याचार करत आहात, आज दिल्लीच्या संसदेमध्ये तुम्ही एक प्रश्न सुद्धा हिंदूंच्या बाबतीत विचारू शकत नाही. तर माझं ज्या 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 मतदारसंघातून ज्या ज्या हिंदूंनी या खासदारांना निवडून दिलेलं आहे त्यांना या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती की त्या खासदारांना गावबंदी करा, कारण ते हिंदूंच्या विरोधात एकही प्रश्न, हिंदूंच्या संदर्भात एकही प्रश्न विचारत नाहीये. आणि अदानी अदानी म्हणून अदानीला इतकं मोठं करतात, काय गौड बंगाल आहे का? अदानीकडून यांना काही आलूल चांगुल आहे का? तरी माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की या आंदोलनाच्या माध्यमातून सगळ्यांना एकच संदेश द्या की हिंदू एक है, एक रहेगा और एक है.